महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालीन व्यसन. दरबारी कुस्ती बेगम, बडी बेगम म्हणजेच अली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, पुढी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलना हम लाएंगे शिवाजी को, आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, हो नाव त्याचं अफजल खान, जिता जगता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. हराराबा सुभानाला खान निघाला मोठ्या दुर्बिणीत. त्याचा गोड तळ पायतळ, फौजा फाटल ही बक्कळ, अंगी दहा हातीच पळ, पाहणारा कापीचा चळ. वाटेत भेटेन त्याला चिटीन, थेतीच खानाची सेना निघाली. गावा लुटली, देवळ उद्ध्वस्त केली, मायाबंदींची आवरुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, इकडे मोफत, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढा हुन्नर. चिंतेत पंत सरदार. पण आजी जाऊ या मातेने आपला पुत्र गमावला तर भयातून भ्रामपणे पळून जावं. या मराठी मुलखाचा स्वाभिमान, अशा वाघिणीचा तो छावा, हो अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाल कसा ते चावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला. दिवस ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हो प्रतापगडच्या पायथ्याशी खान, खान बेगुमाम नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्याशी नाही जाणीव शक्तीची, त्याशी नाही जाणीव शक्तीची, करीन काय कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी, करीन काय कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी. महाराजांनी भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला, आणि आजच्या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. खान राजाला पाहून म्हणतो कसा, हा हा हा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाका मारितो हसरी, खान हाका मारितो हसरी, रोखून नजारन घेईन जिरा जिरन जी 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 जिरा जिरन जी जी जी. आपला राजा पण काय कच्चा धुरचा चेहरा नव्हता. राजा थोर बांध गजनारी, राजा थोर बांध गजनारी, चला तिघांची जावळ हारी न जिरा जिरन जी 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 जिरा जिरन जी जी जी.
खानाला राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाली मान मान्याला, खान दाली मान मान्याला, कत्यारीचा वार त्यानं केला, कत्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार कुठे गेला? खान बरोबर येरबाडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा ढकळाला, पोटामध्ये बिचवा ढकळाला, वाघ नक्याचा मारा केला, वाघ नक्याचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला. चला गेला खानाचा कोतळा बाहेर आला जी जी, चला गेला खानाचा कोतळा बाहेर आला जी जी. प्रतापगडचं युद्ध जागले हो, प्रतापगडचं युद्ध जागले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावणे गेला कृष्ण चाका, पावणे गेला कृष्ण चाका. लाविली गुलामीची हो वाट, लाविली गुलामीची हो वाट, मराठीच्या आईचा मावला खातरी जी जी जी. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज हाच माझ्या बोलण्याच्या विषयीचा भाग आहे, हाच माझ्या बोलण्याच्या विषयीचा भाग आहे. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्याचा नेक होता. असा जिजाऊचा शिवबा लाखात नाही तर जगात एक होता. असा जिजाऊचा शिवबा लाखात नाही तर जगात एक होता. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव मोहिनी गुलाब सुर्वे. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःचं कुटुंब विसरून जनतेकडे मायेने हात फिरवणारा तो आपला शिवबा होता, तो आपला शिवबा होता. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले आणि आईचे नाव जिजाबाई असे होते. माता जिजाऊंकडून शिवरायांवर उत्तम संस्कार मिळाले. त्यांचे व्यक्तिमत्व कष्टपैलू घडवले. छत्रपती शिवाजी महाराज महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांनी वयाच्या सोळाव्या वर्षापासून लढायला शिकले. तानाजी, बाजीप्रभू, सूर्याजी, जीव महाले असे जीवाला जीव देणारे मावळे तयार केले. छत्रपती शिवाजी महाराज हे गोरगरिबांचे राजे होते. त्यांना समान न्याय मिळवून द्यायचे. स्त्रियांना माते समान मानायचे. अंधार झाला की रात्र म्हणतात, तांदूळ शिजले की भात म्हणतात. अंधार झाला की रात्र म्हणतात, तांदूळ शिजले की भात म्हणतात. या महाराष्ट्रात राहून ज्याला आणखी छत्रपती शिवाजी महाराज माहीत नाही त्याला औरंग्याची औलाद म्हणतात, त्याला औरंग्याची औलाद म्हणतात. तो आला नव्हता, त्याला आणला होता. तो मेला नव्हता, त्याला मारला होता. बत्तीस दाताचा बोकड माझ्या राजानं एकट्यानंच पाडला होता. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
यानंतर आपल्या या कार्यक्रमासाठी ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे असे ते.
स्वामिनी आई तुळजाभवानी, अखंड हिंदुस्थानचं दैवत असणारे आपले राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून या आजच्या आगळ्या वेगळ्या शिवजयंतीच्या कार्यक्रमाला तुम्ही आम्हाला बोलवलंय आणि त्या कार्यक्रमाची विशेष उपस्थिती असणारे आमचे सहकारी मित्र व्याख्यानकार शिवव्याख्याते आदरणीय अमोलदादा तोर, त्यांच्यासोबत असलेली त्यांची टीम, माझ्यासोबत आलेले माझे सहकारी रत्नाकरप्पा शेख मेहराज या गावचे सरपंच, उपसरपंच, खरं तर गावातले तर सगळ्यांचीच नावं मला माहिती आहेत, मी घेत नाही, परंतु मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, ज्येष्ठ मंडळी, पुरुष मंडळी आणि लहान बालमित्रांनो, खरं तर आम्ही भारावून गेलो. खरं तर आम्ही तुम्हाला काय बोलणार असा प्रश्न मला या, या निमित्तानं पडला आहे. फार सुंदर असं या ठिकाणी नियोजन आयोजकांनी केलेलं आहे आणि त्यास जिल्हा परिषदच्या शाळेतील मला वाटतं दोन शिक्षक आणि एक मॅडम यांनी फार असं सुंदर नियोजन करून बालकलाकारांना या ठिकाणी आपल्यासमोर सादर केलं. आम्हाला वाटत होतं की आम्ही तोच कार्यक्रम पाहावा, आम्ही वेगळं काय बोलणार आहे, परंतु या निमित्ताने आम्ही आलोच आहोत तर फार उत्कृष्ट असा हा तुमचा कार्यक्रम असल्यामुळं मी जास्त वेळ घेत नाही. अमोलदादांना आपल्याला ऐकायचं आहे. शिवजयंतीच्या या निमित्तानं मी सर्व गावकऱ्यांना तुम्हाला या शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा मान सन्मान केला. खरं तर मी शिवव्याख्याता नाही आहे, दुसऱ्या विषयावर मी काही बोललो असतो, परंतु आपल्यासोबत खूप असं चांगलं ऐकण्यासाठी दादा आलेले आहेत. अमोलदादांना आपल्याला ऐकायचं आहे, त्याच्यामुळे मी तुमचा सर्वांचा जास्त वेळ न घेता तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय भवानी, जय शिवराय.
आज आपण जसं की पाहिलेलं आहे की आज अ, अमोल भैया तोरस हे आपले अ, शिव अ, जयंतीनिमित्त अ, लिंबाचीवाडी इथे आलेले होते. आज अ, त्यांच्यासोबत मी आलेलो होतो आणि खूप दिवसाच्या नंतर अ, दादांची भेट झाली. कारण अ, यूट्यूबमध्ये येण्याचं खरं कारण अमोलदादा तोरच आहेत, कारण यांचा पहिला व्हिडिओ मी पाहिला होता. अ, संघर्ष योद्धा आपले आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब जे आहेत अ, त्यांच्यासोबत त्यांचा व्हिडिओ पाहिला होता आणि मला तो मोह आवरला नाही आणि आज त्यांच्यासोबत मी ह्या ठिकाणी आलेलो आहे. दादा, काय सांगाल?
खरंच सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आपला मोबाईल आपली मीडिया असं प्रत्येकाने हे ब्रीदवाक्य ध्यानात ठेवलं पाहिजे. त्यामुळेच भाऊनी आपला मोबाईल आपली मीडिया एक चॅनल सुरू केलं. चॅनलचं नाव काय?
Mehraj Siraj Shaikh.
Miraj Siraj Shaikh. फेसबुकला आणि यूट्यूबला हे अकाउंट आहे. हे अकाउंट लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ प्रत्येक ग्रुपमध्ये, प्रत्येक स्टेटमध्ये, प्रत्येक गावात, प्रत्येक खेड्यामध्ये, प्रत्येक घरामध्ये पोहोचला पाहिजे. आणि ह्या चॅनलला फॉलो, सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जे करता येते ते करा. धन्यवाद.
धन्यवाद दादा.
तर मित्रांनो, जसे की आता पाहिलेलं आहे, आपल्यासोबत अमोलदादा तोर होते आणि अ, आज ह्या शिवजयंतीनिमित्त आम्ही ते आलो होतो. जर व्हिडिओ आवडला तर मित्रांनो, जाता जाता प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.